शेवटी प्रेमपत्र आलंच. माझ्यावरती प्रेम करणारी माणसं खूप आहेत आणि आज मला ते प्रेमपत्र भेटलं. लय लगे डोक्यात विचार नका आणत जाऊ, प्रेमपत्र आलंय म्हणजे पोरीनं पाठवलं असेल. आपल्याला कोण पाठवणार हो प्रेमपत्र? मला प्रेमपत्र पाठवलंय भिकारचोट डिपाटूच्या आदरणीय शेष सरांनी. येस, जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला याच भाषेत बोलणार, कारण की तुम्ही जे नुकसान केलंय ना लेकरांचं, त्याच्यासाठी तुम्हाला फाशीपेक्षा मोठी सजा भेटायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही. लेकरं तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेऊन शिक्षण घेतात, पण त्या शिक्षणाचं रेकग्नायझेशन, त्यांना त्यांची मार्कशीट भेटत नाही, त्यांना त्यांचे डिग्री सर्टिफिकेट भेटत नाहीत. तुमच्या युनिव्हर्सिटीच्या गेटवरती, तुमच्या युनिव्हर्सिटीच्या ऍडमिनिस्ट्रेशन समोर रोज हजारो लेकरं येऊन ओरडतात, ते दिसत नाही का तुम्हाला? मी आदल्या दिवशी व्हिडिओ बनवला, दुसऱ्या दिवशी तुम्ही मला लव्ह लेटर पाठवायची जी घाई केली, त्याच्यापेक्षा जास्त घाई जर तुम्ही लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी केली असती तर काय बिघडलं असतं? अरे, ज्याचं चारित्र्यच नाही त्याचं चारित्र्य हनन कसं होणार? तुम्ही भिकारचोटासारखं वागताय, बांडगुळासारखं वागताय. तुमची युनिव्हर्सिटी कशासाठी आहे? लेकरांसाठीच आहे ना? त्याच लेकरांना तुम्ही जेलमध्ये टाकायच्या धमक्या देताय आणि आम्ही बोलल्यावरती तुम्ही म्हणताय की आम्ही तुमचं चारित्र्य हनन करतोय. शेष साहेब, आदरणीय शेष साहेब, तुमच्याकडे 15 तारखेपर्यंतचा वेळ आहे. 16 तारखेला तुमचं लव्ह लेटर घेण्यासाठी मी तुमच्या समोर असेल. तुम्ही काय करायचे ते करू शकता, पण लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासोबत तुम्ही जर खेळत असाल तर या गब्बरचा हातोडा असाच तुमच्या बोकांडी बसणार आणि एक दिवस तुमच्याकडून न्याय पण ओढून घेणार. तुम्ही मला लेटर पाठवलं त्याच्यासाठी आभारी आहे. माझा अभिप्राय पण तुम्हाला नोंदवलाय. आता कारवाई करायची तुमची वेळ आहे. लेकरांचे मार्कशीट, लेकरांचे डिग्री सर्टिफिकेट लवकरात लवकर द्या, नाहीतर त्या 109 इन्स्टिट्यूट सोबत तुम्हाला पण एक्सपोज करायला मी कमी करणार नाही.